रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आपल्या नवीन कोरफडीच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आज आम्ही बघा सुरुवात कशाची केलेली. ते रान मी तुम्हाला मोकळं दाखवलं होतं ना, तर हे रान येते. आणि त्या रानामध्ये बघा आता कोरफडीची लागवड सुरू झालेली आहे. आणि बघा सगळं महिला मंडळ गोळा झालेलं आहे. आणि इकडं लागवड कशी केली हे तुम्हाला दाखवायचं महत्त्वाचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बरं का, सगळ्या शेतकऱ्यांसाठी. तर बघा आम्ही आता ही कडाची बाजू आहे, म्हणजे बांधाच्या कडानी. तर बघा चार साऱ्या तुम्हाला लावेल दिसन आणि थोडं पुढं थोडा मोठी पट्टी सोडेल दिसन, म्हणजे ते आपला माल कापेल टाकायला. दोन साऱ्यांचं इकडून टाकायचा, दोन साऱ्यांचं तिकडून टाकायचा आणि पलीकडल्या दोन साऱ्याचं याच्यामध्ये पडेल. असं चार साऱ्यांचा पट्टा पद्धत केलेली आहे आम्ही. तर आमची पट्टा पद्धत तुम्हाला आवडती का नाही? आणि याच्या अगोदरचं मी लागणीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नव्हता केला, केला तर मी जुना भरपूर दिवस झाले, त्याला 2 वर्ष झाले असं. तर तो लागवडीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तो व्हिडिओ फक्त लागवड करताना होता शॉर्टमध्ये. आणि तर मी सांगितलं नव्हतं त्यातलं अंतर किती काय कसं. तर यामध्ये अंतर फक्त आहे ना, तर 2 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे चार साऱ्यांमध्ये. आणि तिकडून 4 फूट सरी सोडलेली जायला यायला मोकळं ढाकळं एकदम. आणि 2 फुटाची सरीचं अंतर आहे चार साऱ्यांमध्ये. तर बघा असं अंतर घेतलेलं आहे आम्ही. आणि हे अंतर आता नवीन पद्धत केलेली आहे आम्ही. आणि ती पहिली पद्धत होती ती प्रत्येक सरीला 4 फूट अंतर होतं, एकच सरी दोन्ही सऱ्यांच्या मध्ये 4 फूट अंतर ठेवलं होतं. आणि आता हे प्रत्येक सरीला 2 फूट ठेवले आणि 4 सऱ्या संगच, म्हणजे पट्टा पद्धत धरलेली. तर इकडली बाजू आणि हा बघा असा मोठा पट्टा येऊ 4 फुटाचा डायरेक्ट. आणि असं ह्या बघा इकडे. आणि एवढी लागवड आमची आज पूर्ण झाली. आणि अजून तर पूर्ण रान बाकी राहिलेलं आहे. आणि बेणं आणायला आपलं ट्रॅक्टर गेलेलं आहे. तर दिवशीचे काका ते ट्रॅक्टर घेऊन गेले टारली मध्ये बेणं घेऊन येते, बेणं तोडून ठेवले आम्ही. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चांगला सपोर्ट केला, तर तुमचा सपोर्ट असू द्या. कारण की ना कोरफडीची ही लागवड आयुर्वेदामध्ये कोरफडीला खूप असं महत्त्व आहे. तर आपल्या खेड्यागावाकडं नसतं महत्त्व, पण ज्या कंपन्यांना आयुर्वेदिक माहिती सगळी, तर त्यांना ते माहिती कोरफडाचं कसं असतं. तर बघा आता हे बघा अशी आणि इकडं लागवड चालली, समक्ष मी तुम्हाला दाखवली आज लागवड अशी असती म्हणून. तर बघा आणि आज एवढं रान राहिलेलं आहे ना, तर एवढं आज आमचं पूर्ण होईल असं वाटतंय आम्हाला. व्हायलाच पाहिजे, कारण की भरपूर माणसं आहे आमच्याकडं आज. भरपूर माणसं, महिला मंडळ सगळ्या कामासाठी आलेले आहे. तर बघा, अशी आमची लागवड चाललेली आहे. तर अजूक पण अजूक पुढं मी पूर्ण झाली का लागवड, मग तुम्हाला मी दाखवील कसं रान दिसतं म्हणून आणि किती शोभा आली या रानाला.
बघा मंडळी, काय काम चाललंय आता, कशी लगबग चालली. कोणी बेणं वाहतं तर कोणी पसरवितं तर कोणी रोपं उभे करतं आणि माती लोटतं. तर बघा किती यांना काम चाललेलं आहे आमचं, बघा बरं. तर आता आहे ना, हे काम कमून लवकर उरकायचं होतं, तर याला एक कारण होतं, कारण की पाऊस आल्यावर आमच्या रानामध्ये आम्हाला लागवड लावता करता येणार नाही म्हणून हे चालू होतं. आणि सरी बघा, एकच नंबर सरी पडली. आपलं घरचं कल्टिवेटर दिशेच्या काकांनी तर निर्णय घेतला, मीच पाडून देणार म्हणे सरी. तर भिडलो लगेच आम्ही लगेच मागं लावायला, पुढं सरी पाडायला. आणि आभाळ भरून आलेलं होतं म्हणून मग आमची धडपड चालली होती की पाऊस जर आला तर आपलं काम सगळं खोळंबन. तर म्हणून मग आता एकाच दिवसात भरपूर बाया नेल्या आणि भरपूर काम करून आलो. बघा आता एका दिवसात किती काम करणार आम्ही, तर पूर्ण एक एकर रान आम्हाला एका दिवसात लावायचं होतं. तर बघा आता कोणी बेणं वाहतं, कोणी पसरवितं, तर कोणी लागवडीच्या तयारीत लगेच. हे बघा, आठ सऱ्यात आमच्या पूर्ण झाल्या. तर तिकडून दुसऱ्या चार सऱ्याला परत चार चार पट्टा पद्धतीने मी तुम्हाला अगोदर सांगितलं. तर बघा आता तर किती मस्त लागवड चालू आहे. तर ही लागवड आम्ही एक झाड उभं करणार माती सरीमध्ये आणि दोन्ही बाजूना हे बघा असं, आणि मग माती लोटणार. तर वाकूनच लावायची असती, पण कमराचं एकदम काटा होतो बरं का, हे ध्यानात घ्यायचं पहिलं. दिशेच्या काकांनी तर बघा लगी ट्रॅक्टर लगी रानातच आणलं, लगी बायांना ताण होऊ नये म्हणून. बघा लगी रानात आणून उभारलं, पण आम्हाला ते पटलं नाही रानात आणलं, कारण की लावायला जड जातं, ट्रॅक्टरची ते जागा दबती ना, तर सऱ्या सगळ्या दबल्या होत्या, म्हणून आम्हाला ते नको वाटलं, म्हणून तिने असं बेणं आणून टाकलं. तर आम्ही दुसऱ्या वेळेस त्यांना सांगितलं कडाला उभरा म्हणून. हे बघा आता कडाला उभारलं आणि थोडा वायचा ताण झाला, पण मग लागवडच पुरी केली आम्ही. पण मग बघा आता अशी लागवड झाली पट्टा पद्धतीनं. बघा आता ही अशी लागवड आमची कशी वाटली तुम्हाला? लागवड आवडली तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी लागवड कोणी वाहतं बघा आता, कोणी लावायला. हे बघा अशी सुरुवात केलेली आहे आम्ही लगेच काही.